नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, झेडपी भरतीच्या नॉन पेसाच्या ज्या काही हॉल तिकीट आहेत त्या संदर्भाची अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. भरपूर विद्यार्थ्यांनी विचारलं होतं, तर त्या संदर्भाची माहिती देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या परीक्षा कधी होतील त्याची देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषद भरतीच्या परीक्षेसंदर्भाची अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, हे जे काही वेळापत्रक आहे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, अठरा जुलैपासून तुमच्या परीक्षा या ठिकाणी सुरू होणार आहेत. आता बघा, त्या संदर्भाची माहिती, जिल्हा परिषद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसमध्ये आत्तापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांमधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पैसा क्षेत्रातील पदासाठी व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहे. अठरा जुलैपासून तुमच्या परीक्षा सुरू होणार आहे. आता बघा, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, पुणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड हे जे आपण जर पाहिलं तर हे पेसामध्ये येत असणारे जिल्हे आहेत. यामध्ये पेसा कायदा लागू आहे, परंतु हे या जिल्ह्यांमध्ये पेसा कायदा लागू असल्यानंतर सुद्धा काही असे ज्या काही ठिक असे पदं आहेत ज्या पदांमध्ये बिगर पेसाची त्या ठिकाणी ती पदं आहेत, तर त्या पदांच्या परीक्षा या आयोजित करण्यात आलेल्या आहेत अठरा जुलैपासून. ठीक आहे, त्या संदर्भात ग्रामविकास विभागाने I B P एसला पत्र पाठवलं होतं, ते पत्र मी तुम्हाला दाखवलं होतं. त्या पत्रानुसार या ठिकाणी परीक्षा घेण्यासंदर्भात कुठली अडचण नसावी असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्यामुळे तुमचं वेळापत्रक आता जाहीर झालेलं आहे. तर अठरा जुलैपासून ते जवळपास तीस जुलैपर्यंत तुमच्या परीक्षा या चालणार आहेत. आता जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर परीक्षेचे वेळापत्रक, सॉरी हॉल तिकीट कधी येईल, तर बघा अठरा जुलैला तुमच्या परीक्षा आहेत, तर अकरा जुलैला तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचं उपलब्ध व्हायला पाहिजे. जर आपण पाहिलं तर I B P एसनुसार सात दिवस अगोदर तुमच्या हॉल तिकीट्स या ठिकाणी उपलब्ध झाले पाहिजे. तर अकरा जुलैपर्यंत तुमच्या हॉल तिकीट्स त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळून जातील. आणि जसं जसं तुम्ही पुढे जाल तर एकोणावीस जुलैसाठी जर आपण पाहिलं म्हणजेच आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिलासाठी जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर बारा जुलैला तुमच्या हॉल तिकीट या ठिकाणी उपलब्ध होऊन जातील. तर अशा पद्धतीने तुमच्या हॉल तिकीट्स देखील तुम्हाला उपलब्ध होऊन देत जातील आणि हॉल तिकीट्स उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती. झेडपीच्या संदर्भात कुठली अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.